ट्रॅफिक सिग्नल किंवा टोल प्लाझाच्या जवळ स्त्री वेशातल्या काही व्यक्ती येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे पैसे मागत असल्याचं तुमच्यापैकी अनेकांनी बघितलं असेल. काही जणांनी अशा व्यक्तींना पैसेही दिले असतील. अशा प्रकारे पैसे मागणाऱ्या व्यक्ती बऱ्याचदा तृतीयपंथ असतात. एखाद्या तृतीयपंथी व्यक्तीने पैसे मागितले तर तिला नकार देऊ नये असं देखील म्हटलं जातं. त्यांनी दिलेला आशीर्वाद फार चांगला असतो असेही मानलं जातं. त्यामुळे त्यांना सहज पैसे दिले जातात. मध्य प्रदेशातल्या श्योपूर जिल्ह्यातल्या दोन तरुणांनी याच गोष्टीचा गैरफायदा घेतल्याचं समोर आलं. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार श्योपूर जिल्ह्यातल्या एका गावात गावकऱ्यांनी दोन तरुणांना तृतीयपंथीची वेशभूषा करून पैसे मागत असताना रंगेहात पकडलं. गावकऱ्यांनी तरुणांना पकडून त्यांची चौकशी केली असता त्यांना संशय आला. त्यामुळे त्यांनी तरुणांना कपडे काढायला लावले. तरुणांनी तृतीयपंथीयांच्या वेशभूषेच्या आतमध्ये पॅन्ट व शर्ट घातला होता. त्यामुळे ते बनावट तृतीयपंथी म्हणून पैसे मागत असल्याचं गावकऱ्यांना समजलं. दोघांकडे मिरचीचा स्प्रे आणि इतर साहित्यही सापडले. गावकऱ्यांनी या दोन तरुणांना खऱ्या तृतीयपंथी व्यक्तींच्या ताब्यात दिलं. समोर आलेल्या माहितीनुसार नानावड गावात दोन तरुण गेल्या दोन दिवसांपासून तृतीयपंथीयांच्या वेशात फिरत होते. ते गावात फिरून लोकांकडे पैसे मागत होते. त्यांनी पैशांसाठी अनेकांशी वाद घालण्यास सुरुवात केली. गावकऱ्यांनी त्यांच्याकडे काळजीपूर्वक पाहिलं असता त्यांना संशय आला. यानंतर गावातल्या महिला व पुरुषांनी त्यांची चौकशी सुरू केली. या दोन्ही तरुणांनी गावकऱ्यांना धमकावण्यास सुरुवात केली. यामुळे संतप्त झालेल्या काही गावकऱ्यांनी त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली. यानंतर धक्कादायक बाब उघड झाली. हे दोन्ही तरुण खरे तृतीयपंथी नसल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी या दोघांना खऱ्या तृतीयपंथीयांच्या ताब्यात दिलं. विशेष म्हणजे श्योपूर पोलीस स्टेशनला आपल्या हद्दीत अशी घटना घडल्याची कल्पनाही नाही. दरम्यान आता सरकारी शिक्षण, नोकरी आणि इतर ठिकाणी सवलती मिळत असल्याने तृतीयपंथीय समुदायाने रस्त्याच्या कडेला उभे राहून पैसे मागण्याचं प्रमाण कमी केलं आहे. काही ठराविक ठिकाणी अजूनही या व्यक्ती पैसे मागताना दिसतात. याचा गैरफायदा घेतला जात असल्याचं दिसत आहे. मध्य प्रदेशातील घटना देखील अशाच प्रकारची आहे. धडधाकट असलेल्या दोन तरुणांनी कष्ट न करता पैसे कमवण्याची युक्ती शोधून काढली होती. मात्र गावकऱ्यांच्या दक्षतेमुळे त्यांचं बिंग फुटलं.